नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईस आज आम्ही फायनली गणपती बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. अरे बघा, आणि कारण की गाईस आता मागे गणपती आता सुरुवात झालेली आहे आणि आमच्या मीटिंग पण काल झाल्या. तर आता सगळ्या हळूहळू गोष्टी आता तुम्हाला बघायला भेटणार आहे. तसं आता आम्ही फायनली आता गणपती बघण्यासाठी आलेलो आहोत आणि गणपती बाप्पाचं फर्स्ट लुक आता ते काय बघायला भेटणार आहे ते आता आम्हाला पण माहिती नाही. जी पण येतील गणपती बाप्पा आपण त्याच्यात हे करू. आणि बघा अशा सगळ्या सुंदर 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 मस्त आपण गणपती बाप्पा आणि इथूनच आपले गणपती बाप्पा आले होते घरचे. तर आता बघू आता कसं काय आहे. आणि आता जो आता गणपती येणार आहे तो तुम्हाला रिव्हील नंतरच होणार, पण आता बघू आता कसे कसे गणपती आता बघायला भेटत आहे आपल्याला. काय ओमकार, आपल्या इकडे सगळे छोट्या छोट्या मूर्ती आहे.
हा ना, देतो तो बोलला आपल्याला बनवून देईल चार.
आता तो बोलला तर आहे, आता अरेंज करून देणार आहे मूर्ती आहे. आता बघू आता चार फुटाची. आता आता तिकडे जायचं का इकडे यायचं बघायला तो माहिती नाही, पण इकडे पण एवढ्या भारी भारी मूर्ती आहे. कुठे गेले? हा हे बघा. आणि आपल्या काय मंडळ शोभणार नाही, पण आहे एकदम मस्त छोट्या छोट्या. काहीच आम्हाला गणपती बाप्पा तर आवडलेले आहे, पण जरा साईजमध्ये जरा हायटीमध्ये जरा थोडं कमी आहे. पण बघू आता सगळे आमचे अध्यक्ष सगळे सदस्य आलेले आहे आमचे. आता काय डिस्कस चालू आहे आता बघू जरा, कारण की आता मोठा डिसिजन आहे आमचा हा गणपती बाप्पाला चॉईस करणं. काय वाटतं तुला? काय वाटतं
काय वाटतं आता कसं सांगू?
आता बघू आता कसं वाटतं तुला गणपती बघून?
गणपती चांगला आहे.
कारण की अजून आमचा आमची खरं तयारी झाली नाही, पण आता खरं तयारीला लागलेलो आहोत आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आता आपण करू मस्त तयारीला सुरुवात. गाईस आता आम्ही दुसऱ्या दुकानात आलेलो आहे इन्क्वायरी करण्यासाठी. आज फक्त इन्क्वायरी करायची, बाकी काय नाही. गोष्टी बघू आता गणपती कसे कसे आतमध्ये तुम्हाला दाखवतो. आणि इकडच्या गणपतीचं पण कसं आहे बाहेरून बघून पण एकदम भारी वाटतंय.
इकडे पण हीच सिच्युएशन आहे ना.
चार फुटाची मूर्तीच नाही यांच्याकडे, तीन फुटाची लास्ट.
आता आम्ही जेवढे गणपती पण बघतोय ना सगळे तीन तीन फुटाचे आहेत. तर आम्हाला या वर्षी आम्ही चार फुटाचा गणपती बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता बघू आता निर्णय कसा होणार आहे, कारण की एवढे सुंदर गणपती बाप्पा बघून आहे ना आता दुसरीकडे जायची इच्छा पण नाही होते. आणि मी एवढे भारी भारी इकडचे फोटो काढले ना. आता बघू आता अजून दुसरे दोन तीन दुकानं फिरू, नाहीतर दुसरा डिसिजन घ्यायला लागेल काहीतरी. आता सुरुवात झालेली आहे आपल्या गणपतीच्या कार्यक्रमाला. तर आता हळूहळू सगळी कामं आता चालू होतील. मंडपवाला, बँजो, गणपती बुक करणं. आता आम्हाला जसं पाहिजे तसं तर झालेलं नाही आहे गणपती बाप्पाच्या ह्याच्यात, बट आता चालू झालेली आहे मस्त तयारी आणि तुम्हाला बघायला भेटणार आहे आपली प्रत्येक दिवसाला नवीन नवीन गणपतीची कामं करण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. आणि उद्यापासून सगळ्या गोष्टी आता हळूहळू रुटीनमध्ये कंटिन्यू येत राहतील आणि मस्त वाटणार. आणि आता तो आनंद काय असणार आहे तो तुम्हाला समजेलच. भले तो दोन दिवसाचा आनंद खूप मोठा साजरा केला जाणार आणि तो आनंद तुम्ही यावर्षी पहिल्यांदाच आपल्या ब्लॉगमध्ये बघणार आहात. तर खूप मस्त करू आणि खूप मजा करू आणि असेच तुम्ही आपले ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि आनंद लुटत राहा. बट I hopefully तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण अशा नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये.